आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत कळवणच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचं उद्घाटन शासकीय आश्रमशाळा दोधेश्वर येथे झालंय. याप्रसंगी प्रकल्प अधिकारी अनुकु अकुनुरी नरेश यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलंय. शिस्त, संघभावना व स्वयं स्वसंरक्षण हे गुण खेळामुळे आपल्या अंगी बनतात. खेळामुळे आरोग्य व शारीरिक सुदृढता चांगली राहते. खेळामुळे उद्याच्या भारताचे सुदृढ नागरिक तयार होतील. मेहनत केल्यानं संघभावना व मित्र तयार होतात, असे यावेळी त्यांनी सांगितले. कळवण प्रकल्पाचे खेळाडू हे अथक प्रयत्न करतील तर ऑलिम्पिक स्तरावरही पोहोचतील, असंही त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर आर कापडणीस हे होते. स्पर्धा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडाव्यात, असं आवाहन त्यांनी केलं. कळवण प्रकल्प अंतर्गत कळवण, सुरगाणा, मालेगाव, सटाणा, देवळा, चांदवड व नांदगाव या तालुक्यांचा समावेश आहे. कळवण प्रकल्पांमध्ये चाळीस शासकीय व चाळीस अनुदानित अशा ऐंशी आश्रमशाळांचं खेळाडू स्पर्धेमध्ये सहभागी झालेत. याप्रसंगी सरपंच जयश्रीताई देवकर, राजीव गातवे, B V Nikam, R S Sable, R R Torne, S C Pawar, S V Patil, B N Deore, K L Waghchaure, विविध शाळेतून आलेले सर्व संघ व्यवस्थापक, क्रीडा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक सहाय्यक प्रकल्प अधिकारी नवनाथ जानगर यांनी केले. सूत्रसंचालन दीपाली पगार, प्रीती पगार यांनी केले. संजय पगार यांनी आभार मानले. या स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल या सांघिक क्रीडा प्रकारांबरोबरच धावणे, थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक, लांब उडी, उंच उडी अशा वैयक्तिक स्पर्धाही होणार आहेत. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.
सण आला हो नवसाचा, हिरवा धनसरी वागे देवाचा, हिरवा धनसरी वागे देवाचा, वागे देवाचा जय जयकार, वागे देवाचा जय जयकार. निसर्गाचे आम्ही पूजक सारे, वाघोबा देवाचे भगत खरे. नमो सूर्य चंद्रकोर, नमो सूर्य चंद्रकोर. येऊ दे रे येऊ दे वाघेची बोल, येऊ दे रे येऊ दे वाघेची बोल, येऊ दे रे येऊ दे वाघेची बोल, येऊ दे रे येऊ दे वाघेची बोल. तुझं रक्षक आदिवासींचा, तुझं रक्षक या जंगलाचा, तुझं रक्षक या जंगलाचा. वाघे देवाचा जय जयकार, वाघे देवाचा जय जयकार.